नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे कांद्याचे लिलाव होतो तिथं लाईव्ह आहे आणि आता आपल्या चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ दाखवलेला आहे. तर आजची जी कांद्याची आवक आहे फक्त चारशे दहा गाड्याची आवक आहे आणि आज बाजार स- मध्ये चांगलाच क्वालिटीचा माल आलेला आहे. तर आज हास्ट जो नवीन कांद्याचा बाजारभाव पण चांगला गेलेला आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आज नवीन कांद्याचा बाजारभाव पाच हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे हास्ट आणि सरासरी बाजारभाव एक नंबरचा तो पाच हजार आहे. असा पाचशे रुपयाने कमी होत होत आणि गोल्टा गोल्टी जो आहे तो तीन हजार रुपयापर्यंत आज नवीन कांद्याचा बाजारभाव आहे आणि पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव पण आज चार हजार पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे आणि जो जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे ते सात हजार रुपयापर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांद्याविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
चॅनलचं नाव काय?